नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेळीपालनावर नव्वद टक्के अनुदान, शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात अजूनही बरेच शेतकरी पावसावर अवलंबून शेती करत आहेत, पण कधी पाऊस कमी तर कधी जास्त, त्यामुळे शेतकरी अडचणीत येतो. यासाठी सरकारने एक चांगली योजना सुरू केली आहे, ज्याचं नाव आहे अहिल्या शेळी पालन योजना. ही योजना का सुरू केली गेली आहे? कारण सरकारला वाटतं की शेतकऱ्यांना शेतीसोबत आणखी एक उत्पन्नाचं साधन असावं, म्हणजे जर शेतीत काही नुकसान झालं तरी दुसऱ्या कामातून थोडे पैसे मिळू शकतात. यामुळे शेतकऱ्यांचं घर चालवणं थोडं सोपं होतं. या योजनेमुळे काय मिळतं? जर तुम्ही या योजनेत अर्ज केलात आणि पात्र ठरलात तर सरकार तुम्हाला दहा शेळ्या आणि एक बोकड देईल. हे सगळं मिळण्यासाठी लागणाऱ्या पैशापैकी नव्वद टक्के पैसे सरकार देतो. त्यात साठ टक्के केंद्र सरकार आणि तीस टक्के राज्य सरकारकडून येतात. तुम्हाला फक्त दहा टक्के रक्कम भरावी लागते. शेळ्यांची जात सुद्धा चांगली असते. उस्मानाबादी किंवा संगमनेरी जातीच्या शेळ्या दिल्या जातात. या शेळ्या दुधासाठी आणि विक्रीसाठी उपयोगी पडतात. यामध्ये विमा आणि इतर खर्चासाठी सुमारे दहा हजार रुपये लागतात, पण त्यावरही नव्वद टक्केपर्यंत सरकारकडून मदत मिळते. बघा तर मंडळी, अर्ज कोण करू शकतो या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अर्ज करणारा व्यक्ती महाराष्ट्रातला असावा. त्याच्याकडे एक ते दोन एकर शेत जमीन असावी. वय त्याचे अठरा ते साठ वर्ष असावा. महिला अर्जदारांना आधी संधी दिले जाते. मागील तीन वर्षात त्यांनी यापूर्वी अशाच योजनेचा फायदा घेतलेला नसावा. एका घरातून फक्त एक महिलाच अर्ज करू शकते. त्या घरात कुणीही सरकारी नोकरीत नसावा. अनुसूचित जाती, जमाती व गरीब महिलांना विशेष संधी मिळते. ही योजना गावात ग्रामपंचायत आणि पंचायत समिती यांच्या माध्यमातून राबविली जाते. सरकारी कर्मचारी गावोगावी जाऊन याबद्दल माहिती देतात. त्यामुळे प्रत्येक शेतकरी आणि महिला याचा फायदा घेऊ शकतात. शेवटी एवढंच सांगायचं आहे की जर तुम्हाला शेतीसोबत आणखी एक व्यवसाय करायचा असेल तर ही योजना नक्की उपयोगी पडेल. महिलांसाठी ही एक चांगली संधी आहे स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.